हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर चला मग आज व्हिडिओला सकाळी सुरुवात केली आहे. तर तुम्हाला दाखवलं मी की आत्ता 5:30 वाजले. तर इस्त्री करायची राहिली होती माझ्या ड्रेसला, त्याच्यामुळे मग म्हटलं आता उठलं तर घ्यावं पटकन करून, कारण बाकीचं नंतर मग टिफिन वगैरे. आणि आज मी तुमच्यासोबत आहे ना, जे आपलं आता मुलांची शाळा कशी सकाळची आहे, उन्हाळा लागला आहे, त्याच्यामुळे शाळा ही सकाळची झाली आहे. तर थोडंसं सकाळच्या कामात थोडंसं बदल झाला आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते आज. तर चला मग इथं मी आता पटपट इस्त्री करून घेते आणि त्याच्यानंतर मग मला बाकीचं मुलांचं टिफिन वगैरे बनवायचं आहे, कारण दोघांना पण सकाळी 7ला शाळा आहे, तर त्याच्यामुळे टिफिन ते द्यावा लागतो. आणि शिव कसा नको म्हणतो, पण मग 12-12:30ला सुटती, तर तोपर्यंत. आणि सकाळी कसं एवढे सकाळी सकाळी सवय नाही त्यांना खाण्याची, त्याच्यामुळे मग म्हटलं टिफिन दिलं की बरं पडतं, म्हणजे 10 वाजता जेवतात मुलं शाळेत. त्याच्यामुळे मग थोडंसं कामाचं इकडं तिकडं होतं, म्हणजे बदलतात कामाचे काही, त्याच्यामुळे. तर चला इथं माझी इस्त्री वगैरे झाली आणि पाणी ठेवलं मी आंघोळीसाठी, माझ्या नाही बरं का, मुलांच्या, कारण ऑलरेडी उशीर होतो. मी जर आंघोळ करत बसले तर बाकीचं आवरायला आणि मला बाहेरचं पण आवरावं लागतं. तर आधी पाणी ठेवलं आता मुलांना, त्याच्यानंतर कणिक वगैरे मळून घेतली. आणि सकाळी सकाळी कसं मुलं उठायला कंटाळतात तो. हे बघा शाश्वती माझी, तिला मी आवाज दिला तर ती लगेच उठली होती, पण ती पण कंटाळती एवढे सकाळी उठायचं, तिचं काही नसतं, पण तिकडून उठून आली आणि इथं खाली लोळत होती.
थोडं शिवचंच असतं, त्याला लवकर उठवता म्हणजे लवकर सकाळी उठवलं जात नाही, पण उठतो तो पण शाळेच्या टायमिंगपर्यंत. आवरायचं थोडंसं हे होतं त्याचं. तर शाश्वतीने आंघोळ केली आणि त्याची पण आंघोळ वगैरे झाली आणि माझं पण बाहेरचं सारं आवरून झालं आहे. मी आत्ताच बाहेरचं सगळं आवरून आले, सडा रांगोळी, आणि तुम्ही बघू शकता आता उजाडलं पण आहे. तर 6:45 झाले आणि मला पटकन दोघाला, शिवला 7:20ला शाळा आहे आणि शाश्वतीला 7:30ला आहे. तर दोघांसाठी पटकन टिफिन बनवायचं आहे. तर इथं मी भेंडी टाकली आणि साधी सोपीच मी भेंडी बनवत असते. तुमच्यासोबत खूप वेळा मी भेंडीची रेसिपी शेअर केली. तर आधी ना भेंडी चिरून व्यवस्थित धुवून आधीच ठेवत असते मी. ज्यावेळेस आपण बाजार आणतो ना त्यावेळेसच मी सगळा भाजीपाला धुवून ठेवीत असते, भाज्या सोडून फक्त. तर भेंडी ते मी आधीच चिरून सॉरी धुवून वगैरे ठेवत असते, त्याच्यामुळं ऐनवेळेस कसं आपल्याला पटकन कामाची येते, त्याच्यामुळे पटकन मग भेंडी वगैरे चिरून घेतली. आणि बाहेर झाडायला जायच्या आधीच मी पीठ मळून ठेवलं होतं. कसं पीठ मळून ठेवलं ना तर मग ते भिजतं पण जास्त थोड्या वेळ आणि चपात्या वगैरे छान येतात, त्याच्यामुळे मी आधीच पीठ मळून ठेवलं होतं. त्याच्यानंतर लगेच मग ब्रश वगैरे केला, बाहेरून आल्याच्यानंतर झाडून वगैरे सडा रांगोळी ते पण उशिरा करून जमत नाही, म्हणजे थोडंसं दिवस जास्त उजाडला आणि उशिरा झाडून वगैरे काढायचं म्हटलं की जरा वेगळंच वाटतं. त्याच्यामुळे मी आहे ना माझी आंघोळ वगैरे राहून देते, त्याच्या आधी सडा रांगोळी वगैरे सगळं उजाडायच्या आधी बाहेरचं करून घेत असते. त्याच्यानंतर मग मुलांचा टिफिन वगैरे भरून दिला आणि ते दोघं पण शाळेत गेले. तर आत्ता बघू शकता तुम्ही बेडवर कसं मुलांनी कपडे वगैरे टाकले, कारण कसं सकाळचं त्यांना कपडे वगैरे नाही सापडले तर मग असं फेकाफेकी करतात. त्याच्यामुळे मग आता याच्यात पण कपडे थोडे विस्कळीत झालते, तर म्हटलं व्यवस्थित ठेवून द्यावं. आणि आमचा स्वयंपाक अजून बाकी आहे, फक्त त्यांना दोघाला 2 चपात्या आणि भेंडीची भाजी वगैरे केलती. तर साहेबांचा टिफिन अजून बाकी आहे, त्यांना टिफिनमध्ये पातळ भाजी आणि चपात्या बनवून द्यायच्यात. तर म्हटलं आधी आंघोळ वगैरे करून घ्यावा, तर त्याच्या आधी म्हटलं पटकन झाडून घेऊन फरशी पुसून घ्यावा, नंतर मग आंघोळ करता येईल. तर आता पटकन झाडून घेते. आणि हे कपडे बघा, आम्ही गावाकडे गेलो होतो पाडव्यासाठी, तर मुलं पण 2-3 दिवस तिकडंच होते, तर हे तिकडलेच कपडे तेवढे साचलेले धुण्यासाठी. तर त्याच्यानंतर मी फरशी वगैरे आवरून घेतली आणि आंघोळ वगैरे केली, देवपूजा वगैरे करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग राहिलेला स्वयंपाक वगैरे करून किचन वगैरे आवरून घेतलं. पण त्याच्यानंतर मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. तर आत्ता संध्याकाळी 6 वाजले, तुम्हाला दाखवलं मी. बाहेर बघा अजून उजाड आहे, एवढं काही म्हणजे दिवस मावळत नाही आता 6ला, थोडं उशिरा मावळतो मोठा दिवस असल्यामुळे. तर दुपारी कसं मस्त निवांत झोप घेतली, कारण सकाळी लवकर उठण्यात येतं त्याच्यामुळं. आणि मुलांची बी सकाळी शाळा असते आणि मुलांना पण सकाळी लवकरच उठावं लागतं, त्याच्यामुळे मग मुलांना पण थोडंसं मी झोपली की मग ते पण झोपतात, त्याच्यामुळे मग मी झोपत असते दुपारचं. आणि शाळेतून आल्याच्यानंतर मुलांचे टिफिन वगैरे सगळं भांडे जास्त पडले होते आणि सरबत वगैरे कारण केलं होतं दुपारी, तर ते पण भांडे होते आणि जेवल्याचे पण आमचे दुपारी जेवणं केले ते पण भांडे होते, तर भरपूर असे भांडे होते. तर म्हटलं आधी ना जाळीतले भांडे लावून घेतले आणि त्याच्यानंतर म्हटलं हे भांडे घासून घ्यावं, कारण संध्याकाळी मग खूप भांडे पडतात. त्याच्यामुळे मग आत्ता हे भांडे घासून घेतले की संध्याकाळी थोडेसेच असतात. तर चला मग पटपट मी भांडे वगैरे घासून घेते. आणि दुपारी झोपलं ना तर थोडंसं असं आळस आल्यावानी होतं. तर आणि चहाची सवय तर काही मोडली, एखाद्या वेळेस घेते, पण आज काही चहा पण पिऊशी वाटला नाही, त्याच्यामुळे चहा पण नाही घेतला. तर पटकन भांडे वगैरे घासून घेतले आणि दुपारी खूप जेवण झालं होतं, त्याच्यामुळे एवढी भूक पण नाही आता. त्याच्यानंतर टरबूज पण खाल्लं होतं, तर एवढी भूक बी नाही, म्हणून शॉर्टकटमध्ये थोडा स्वयंपाक बनवायचा आहे. तर आता हे खरबूज चिरत होते मी, शिवला खायचं होतं आणि शाश्वतीला तर काही एवढं आवडत नाही, तर साहेब पण आले होते, तर म्हटलं मग सगळेच खातील, तर खरबूज मस्त चिरून सगळ्यांनी खरबूज खाल्लं. आणि त्याच्यानंतर साहेब दुकानात गेले होते. तर आजकाल आहे ना पोहे खूप लागते आमच्याकडे, कारण शाश्वतीला सारखे पोहे लागतात, तिला खूप आवडतं पोहे. त्याच्यामुळे मग 1 किलोचा पुडा किराण्यामध्ये आणलेला होता, तर तो संपला होता, मग परत त्यांनी घेऊन आले एक पुडा. आणि इथं संध्याकाळची दिव्याबत्ती चालली, तुम्ही बघू शकता खिडकीतून बाहेर दिसत असेल तुम्हाला अंधार वगैरे पडलेला. तर मी छान अशी देवपूजा करून घेतली, सॉरी देवपूजा म्हणजे दिवाबत्ती केली संध्याकाळची. आणि हे खरबूज आहे ना काय आम्ही विकत वगैरे आणलेले नाही बरं का. तर साहेबांच्या स्टाफमध्ये एका म्हणजे त्या स्टाफमधल्या एका मेंबरच्या तिथं खरबुजाची बाग आहे, तर त्यांनीच दिलेत, भरपूर दिले होते त्यांनी, 60-70 दिले नाही, जवळजवळ 20-25 दिले असतील. तर ते सगळे गावाकडे दिले आणि काही इथं ठेवले आम्ही, काही शेजाऱ्यांना पण दिले. तर म्हणजे दररोज देत होते ते 5-6 5-6 4-5 दिवस असे, तर एवढे मिळून एवढे झालते. तर ते सगळे मी गावाकडे दिले, काही शेजाऱ्यांना दिले आणि काही आमच्यासाठी ठेवले होते. तर त्याच्यानंतर मसाले भात वगैरे करून घेतला मी, मला कुकरमध्ये दिसत असेल. आणि साहेबांसाठी एक भाकरी बनवली आणि शाश्वतीला मसाले भात असला ना की तिला आहे ना हे लागतं मलिदा, तर मग तिच्यासाठी मलिदा पण बनवला. तर हे बघा इथं असं झाला मसाले भात. तर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर असा होता आजचा दिवस आणि शिवला खायची होती भेळ, तर त्याला इथं मी भेळ करून दिली आणि तो बघा समोर जेवतो आहे. त्याच्यानंतर मग लगेच किचन वगैरे आवरून घेतलं. जेवण वगैरे झालं आमच्या सगळ्यांचं आणि किचन वगैरे भांडे वगैरे घासून घेतले. तर असा होता आजचा दिवस. चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.